नमस्कार, अडीच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल जाहीर करावा, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. ज्या राज्यांनी कृषी कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे त्या राज्यांनी यासाठी आवश्यक निधीची तरतूद स्वतः करावी, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं स्पष्टीकरण. देशातील रखडलेले ऊर्जा प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी सरकारची पावलं, केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल. केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून समाजातल्या सर्व घटकांचं सक्षमीकरण करण्याचं उद्दिष्ट, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज. आणि आनंदयात्री महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु. ल. देशपांडे यांचा आज स्मृतिदिन, अष्टपैलू व्यक्तिमत्वाला शतशः अभिवादन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल जाहीर करावा असे निर्देश आज सर्वोच्च न्यायालयानं सीबीएसईला दिले. नीट परीक्षेचा निकाल जाहीर करायला मद्रास उच्च न्यायालयानं स्थगिती दिली होती. या स्थगितीविरुद्ध केंद्र सरकारनं केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं आज हा निकाल दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्देशामुळे देशभरातल्या 12 लाख विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. या प्रकरणी देशभरातल्या सर्व उच्च न्यायालयांनी कोणतीही याचिका दाखल करून घेऊ नये असे निर्देश न्यायमूर्ती PC Pant आणि दीपक गुप्ता यांच्या खंडपीठानं दिले. ज्या राज्यांनी कृषी कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे त्या राज्यांनी यासाठी आवश्यक निधीची तरतूद स्वतः करावी असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रानं जाहीर केलेल्या शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. ते आज नवी दिल्लीत सार्वजनिक क्षेत्रातल्या बँक अध्यक्षांशी झालेल्या बैठकीनंतर बोलत होते. देशातल्या सार्वजनिक क्षेत्र बँकांनी 2016-17 या वर्षात 574 कोटी रुपयांचा एकूण नफा कमावला असल्याचं त्यांनी सांगितलं. बँकांपुढे पत वाढवण्याचं आव्हान असून थकीत कर्जाबाबतची प्रलंबित प्रकरणं तातडीनं निकालात काढण्याची गरजही जेटली यांनी व्यक्त केली. या बैठकीत बँकांची थकीत कर्ज, आर्थिक स्थिती या संदर्भातही चर्चा झाली. पुढील 25 वर्षांसाठी ऊर्जा सुरक्षा निश्चित करण्याकरता ऊर्जा मंत्रालय आणि नीती आयोग एकत्रित धोरण आखत असल्याचं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. ऊर्जा मंत्रालयाच्या 3 वर्षाच्या कामगिरीचा आढावा घेताना ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते.
देशभरातील रखडलेले औष्णिक आणि जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी सरकार पावलं उचलत असल्याचं त्यांनी सांगितलं. जलविद्युत निर्मिती प्रकल्पांच्या पुनरुज्जीवनासाठी बँका तसंच इतर संबंधितांशी चर्चा सुरू असल्याचंही ते म्हणाले. 2022 पर्यंत भारतात 175 गिगावॅट नवीकरणीय ऊर्जा निर्मिती करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून समाजातल्या सर्व घटकांचं सक्षमीकरण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं वक्तव्य केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं. केंद्र सरकारच्या गेल्या 3 वर्षाच्या कामगिरीसंदर्भातलं सबका साथ सबका विकास या पुस्तकाचं प्रकाशन स्वराज यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत झालं. त्यावेळी त्या बोलत होत्या. तरुणांच्या विकासासाठी तसंच त्यांच्या रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्य विकास योजना आणि मुद्रा योजना महत्त्वपूर्ण ठरली असल्याचंही त्या म्हणाल्या. महिला सक्षमीकरणामध्ये पंतप्रधान उज्ज्वला योजनेची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी स्वराज यांनी केंद्र सरकारकडून राबवत असलेल्या सर्व कल्याणकारी योजनांसंदर्भात मार्गदर्शन केलं. लष्कर प्रमुखांविषयी काँग्रेस नेते संदीप दीक्षित यांच्या वक्तव्याबद्दल केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. काँग्रेस नेत्यांनी लष्कर प्रमुखांवर केलेल्या टीकेमुळे लष्कराच्या प्रतिष्ठेला आणि प्रतिमेला धक्का बसला असल्याचं त्यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत सांगितलं. या आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी माफी मागावी असंही सीतारामन यांनी सांगितलं. राष्ट्रपतीपद निवडणुकीसाठी उमेदवार निश्चित करण्याकरता तसंच राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्ष आणि इतर पक्षांशी चर्चा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी 3 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. राजनाथ सिंह, अरुण जेटली आणि व्यंकय्या नायडू यांचा या समितीत समावेश आहे. जम्मू काश्मीरमधल्या हिंदवाडा इथून लष्करानं हिजबुल मुजाहिद्दीनच्या 2 दहशतवाद्यांना ताब्यात घेतलं. आज जम्मू काश्मीरच्या पूंछमधील कृष्णा खोऱ्यात पाकिस्तानकडून पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. पाकिस्तानी सैन्यानं नियंत्रण रेषेजवळ सकाळी 6:30 वाजता स्वयंचलित शस्त्रास्त्र आणि उखळी तोफांचा मारा केला. भारतीय सैन्यानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे. भारतीय सैनिकही त्याला चोख प्रत्युत्तर देत आहेत.
राष्ट्रीय रिअल इस्टेट विकास परिषदेचे उपाध्यक्ष राजन बांदेलकर यांनी जीएसटीचं स्वागत केलं आहे. तसंच रिअल इस्टेट क्षेत्राला प्राधान्यानं उद्योगाचा दर्जा द्यावा अशी मागणीही त्यांनी केली. राज्य सरकारनं स्टॅम्प ड्युटी आणि जमिनीच्या किमतींच्या धोरणाबाबत पुनर्विचार करावा असंही बांदेलकर म्हणाले. रेरामुळे या क्षेत्राचं स्वरूप बदलेल आणि व्यवहारात पारदर्शकता येईल असं त्यांनी सांगितलं. रेरा कायदा, नियम, तरतुदी आणि धोरणं, ऑनलाईन रजिस्ट्रेशन याबाबत जीएसटीचा या क्षेत्रावर होणाऱ्या परिणामांबाबतही परिषदेत चर्चा होणार आहे. विदर्भ अनुशेष निर्मूलनाचे प्रणेते आणि माजी आमदार प्राध्यापक BT. Deshmukh यांच्यासारख्या अभ्यासू आणि तत्वनिष्ठ व्यक्तीला ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार स्मृती पुरस्कार दिल्यानं या पुरस्काराची उंची वाढली आहे असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं.
त्यांच्या व्यक्तित्वाबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या ज्ञानाबद्दल मनामध्ये खूप मोठा आदर होता आणि म्हणून डॉक्टर जिचकार यांचं व्यक्तित्व एक ज्ञानयोगी म्हणून आणि विशेषतः सगळ्या विषयाचा व्यासंग आणि संस्कृत विश्वविद्यालय निर्माण झालं याचं खरं श्रेय कोणाला असेल तर डॉक्टर श्रीकांत जिचकार यांना आहे. ते त्यांच्यामुळे ते निर्माण झालं.
महाराष्ट्रात कालिदास संस्कृत विद्यापीठ स्थापन होण्याचं संपूर्ण श्रेय डॉक्टर जिचकार यांना जातं असं गडकरी म्हणाले. विज्ञान, तंत्रज्ञान तसंच भारतीय संस्कृती आणि इतिहास यांचा सखोल अभ्यास करून डॉक्टर जिचकार यांनी त्यातील समन्वय समाजापुढे मांडला असं ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीत महाराष्ट्राच्या 14 पैकी 11 मागण्या मान्य करण्यात आल्या असून उर्वरित मागण्याही मान्य करण्यात येतील अशी माहिती राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. मुनगंटीवार म्हणाले की सध्या देशात 1 जुलैपासून जीएसटीच्या अंमलबजावणीसाठी तयारी होत आहे. जीएसटी परिषदेच्या बैठका घेऊन राज्यांशी चर्चा करण्यात येत आहे. काल या परिषदेची 16वी बैठक होती. महाराष्ट्राच्या वतीनं करण्यात आलेल्या मागणीनुसार काजूवरील कर 12% कमी करून 5% करण्यात आला. बांबू फर्निचरवरील कर 28% 18% करण्यात आला. मनोरंजन करातही राज्याची मागणी काही प्रमाणात मान्य करून चित्रपटगृहातील 100 रुपयांपर्यंतच्या तिकिटांवर 18% कर आकारण्यावर मंजुरी मिळाली आहे. वाइंडिंग वायर, खाद्यतेल, सिमेंट, पाईप अशा वस्तूंवरील कर कमी करण्याची राज्याची मागणी मान्य करण्यात आल्याचं ते म्हणाले. उद्योजकांना हिशेब न ठेवता 50 लाखांपर्यंतच्या रकमेवर एक रकमी कराची मर्यादा वाढवून 75 लाख करण्यात आली. याचा फायदा छोट्या उद्योगांना होणार असल्याचं मुनगंटीवार म्हणाले.
देशातल्या कनिष्ठ स्तरावरील न्यायालयांमध्ये न्यायाधीशांची भरती करण्यासाठी नीटसारखी परीक्षा घेण्याची शिफारस केंद्र सरकारच्या कायदा मंत्रालयाच्या सचिवांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सेक्रेटरी जनरल यांना पत्राद्वारे केली आहे. सीबीएसईतर्फे वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या पदवी परीक्षेसाठी नीट परीक्षा घेतली जाते. सीबीएसईचं हे मॉडेल कनिष्ठ न्यायालयांच्या न्यायाधीशांच्या भरतीसाठी वापरता येईल का याबाबत अभ्यास करण्याची सूचनाही सरकारकडून करण्यात आली आहे. मात्र सुमारे 60 वर्षे जुन्या असलेल्या या प्रस्तावाला भाजपशासित राज्यांसह इतर राज्यांचाही विरोध आहे. राज्यातील शेतकरी वर्गानं त्यांचं आंदोलन हिंसक मार्ग न अवलंबता शांततेच्या मार्गानं करायला हवं असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. त्यांनी पुणे इथं झालेल्या पत्रकार परिषदेला संबोधित केलं. भाजपा सरकार दलित समाजाच्या आरक्षणाला धक्का लावत आहे, तसंच राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न करत आहे असा अपप्रचार काँग्रेसकडून सातत्यानं केला जातोय असंही आठवले म्हणाले. अशा अपप्रचारानं काँग्रेस दलित समाजात संभ्रम निर्माण करत असल्याचा आरोप त्यांनी केला. केंद्रातलं भाजपा सरकार हे निर्णय घेणारं सरकार असून त्यामुळेच देश प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करत आहे असं केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी म्हटलं आहे. ते नागपूरमध्ये रामटेक इथं आयोजित सबका साथ सबका विकास संमेलनात बोलत होते. विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून जनतेला सर्वाधिक लाभ देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात काही स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार करण्यात आला. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी ही लोकशाहीतील महत्त्वाची दोन चाकं असून दोघांमध्ये समन्वय असला पाहिजे. प्रभाकर देशमुख यांच्यासारख्या संवेदनशील अधिकाऱ्यांमुळे लोकसहभागातून विधायक कामं होत असतात असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. कोकण आणि पुणे विभागाचे माजी विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या सेवापूर्तीनिमित्त शरद पवार यांच्या हस्ते पुणे इथं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी पवार बोलत होते. समाजाच्या हितासाठी आणि राज्याच्या विकासासाठी यापुढेही काम सुरूच ठेवणार असल्याचं देशमुख यांनी सांगितलं. वैद्यकीय अभ्यासक्रम पूर्वपरीक्षा अर्थात नीट संदर्भात परभणीमध्ये काल मार्गदर्शनपर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्य वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयाचे संचालक डॉक्टर प्रवीण शिनगारे हे यावेळी उपस्थित होते. या कार्यशाळेत वैद्यकीय आणि अभियांत्रिकी प्रवेशासंबंधी मार्गदर्शन करण्यात आलं. 70-30 कोटा पद्धती रद्द करावी, राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात नीट परीक्षा केंद्र असावं अशा मागण्या यावेळी उपस्थित पालकांनी केल्या.
महिलांवरील अत्याचार वाढत चालले असून अशावेळी प्रत्येक जिल्ह्यात कुटुंब न्यायालय असलं पाहिजे. अशा व्यवस्थेमुळे महिलांना लवकर न्याय मिळू शकेल असा विश्वास राज्य महिला फेडरेशनच्या अध्यक्षा स्मिता पानसरे यांनी व्यक्त केला. त्या सांगली इथं सामाजिक अत्याचार विरोधी परिषदेत बोलत होत्या. मोलकरणी, विधवा, आशा कार्यकर्त्या यांना घोषित पेन्शन आणि मानधन आज मिळत नाही, ही गंभीर बाब असल्याचं त्यांनी सांगितलं. सगळ्या प्रश्नांवरील लढाया यापुढे एकत्रित लढल्यानंतरच लोकांचे प्रश्न लवकर सुटतील अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. कॉम्रेड रमेश सहस्रबुद्धे, महेश खराडे आदी या मेळाव्याला उपस्थित होते. राज्यातल्या वीज कामगारांना वैद्यकीय विमा लागू करण्याचा निर्णय महापारेषण कंपनीनं घेतला आहे, अशी माहिती महापारेषणचे मनुष्यबळ विभागाचे कार्यकारी संचालक सचिन ढोले यांनी दिली. ते सांगली इथं झालेल्या वीज कामगार फेडरेशन मेळाव्यात बोलत होते. वीज उद्योगातल्या कामगारांना यापुढे 9 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळू शकतील, त्यासाठी 1200 रुग्णालयं संलग्न करण्यात आली आहेत असं ते म्हणाले. वीज कामगारांना निवृत्ती वेतन लागू करावं आणि कंत्राटावरील कामगारांना सेवेत कायम करावं अशी वीज कामगार फेडरेशनची प्रलंबित मागणी असून त्यासाठी येत्या 23 जूनला मुंबईत एक बैठक घेणार असल्याचं फेडरेशनचे अध्यक्ष मोहन शर्मा यांनी यावेळी सांगितलं. आपल्याला मराठी चित्रपटसृष्टीचा केंद्रबिंदू बनायचं नाही, मी जे चित्रपट करतो ते माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असं मत चित्रपट दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी व्यक्त केलं. पुणे महापालिकेतर्फे दरवर्षी दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आणि महापौर मुक्ता टिळक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. 1 लाख रुपये, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी पालिकेतील पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागराज मंजुळे यांनी सैराट चित्रपटाबद्दलचे अनुभव सांगितले. मी जे चित्रपट करतो ते माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जातीची कवाडं बंद केली पाहिजेत, चुकीच्या स्पर्धेत धावणं थांबवलं पाहिजे, द्वेषाला प्रेमानं उत्तर दिलं पाहिजे, जातीच्या पलीकडं माणसानं जाणं गरजेचं आहे असं मंजुळे यावेळी म्हणाले. अकोल्याच्या पंजाबराव कृषी विद्यापीठाकडून विकसित करण्यात आलेलं ब्रॉडबेस फरो अर्थात BBF या ट्रॅक्टरचलित यंत्राच्या साहाय्यानं बुलढाण्यातल्या शेतकऱ्यांनी पेरणी करायला सुरुवात केली आहे. BBF technology म्हणजे रुंद वरंबासरी यंत्र असून हे ट्रॅक्टर चलित आहे. या यंत्रामुळे पेरणी करताना बियाण्यांची बचत होऊन पिकाच्या उत्पन्नात दुपटीनं वाढ होते. त्यामुळे बहुतांश शेतकरी या यंत्राच्या साहाय्यानं पेरणी करत आहेत.
मागील वर्षी याच यंत्राने मी पेरणी केली होती, तरी मला 50% फायदा झाला आणि यावर्षी सुद्धा मी याच यंत्राने पेरणी करीत आहे.
या यंत्र खरेदीसाठी शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अनुदान देण्यात आलं आहे. जिल्ह्यातल्या जळगाव जामोदच्या कृषी विज्ञान केंद्राद्वारे शेतकऱ्यांना या यंत्राबाबत मार्गदर्शन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात निश्चित रूपानं वाढ होण्यासाठी ही यंत्रणा उपयोगी असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा अवलंब करावा असं आवाहन कृषी शास्त्रज्ञांनी केलं आहे.
वापर हा कार्यक्षम होऊन याच्यामध्ये जवळपास 15% बियाण्याचं बचत होते. त्यानंतर या मशीनच्या सहाय्याने आपण सोयाबीन, मूग, उडीद, हरभरा, तूर, मका, कपाशी, त्यानंतर भुईमूग अशा विविध पिकांची लागवड आपण वरंब्यावरती करू शकतो. या यंत्राच्या सहाय्याने 20 ते 25% ही वाढ अपेक्षित असून गेल्या 5 ते 6 वर्षापासून कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद यांनी केलेल्या चाचणीवरून लक्षात आलेलं आहे की हे उत्पादन वाढीसाठी एक चांगलं यंत्र असून बियाणे बचतीचा एक सुगम मार्ग आणि पर्याय शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे.
अमेरिकन राष्ट्राध्यक्ष निवडणुकीत रशियाचा हस्तक्षेप तसंच FBIचे प्रमुख जेम्स कोमी यांना पदावरून हटवल्याप्रकरणी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना चौकशीसाठी सिनेटनं बोलावलं आहे. अमेरिकी सिनेटचे अल्पसंख्याक नेते चुक शूमर यांनी ट्रम्प यांना जबाब नोंदवण्यासाठी बोलावलंय. 2016मध्ये झालेल्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत रशियाचा हस्तक्षेप झाल्याचा आरोप होत आहे. तसंच पदावरून हटवण्यात आलेल्या कोमी यांनीही ट्रम्प यांच्यावर आरोप केले होते. तसंच भेटीतील महत्त्वाच्या बाबी प्रसारमाध्यमासमोर उघड करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे ट्रम्प यांना सिनेटसमोर बोलवण्यात आल्याचं शूमर यांनी सांगितलं. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत रशियाच्या हस्तक्षेपाबाबत चौकशी करणारे रॉबर्ट म्युलर यांच्याशी याबाबत चर्चा करण्यात येणार असल्याचं शूमर यांनी सांगितलं. आखाती देशांनी कतारबरोबरचे राजनैतिक संबंध तोडल्यानंतर कतारमध्ये अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. या टंचाईवर मात करण्यासाठी इराणनं मोठ्या प्रमाणावर कतारमध्ये अन्नधान्य पाठवलं आहे. दरम्यान सौदी अरेबिया, UAE, Bahrain आणि इतर आखाती देशातील नागरिक कतारमध्ये राहू शकतात असं कतारनं जाहीर केलं आहे. दहशतवादी गटांना पाठिंबा देत असल्याचं सांगत आखाती देशांनी कतारबरोबरचे राजनैतिक संबंध तोडले आहेत.
सक्षम नेतृत्व आणि पारदर्शक कारभार असणारं भाजपा सरकार हे जनसामान्यांचं सरकार असून भ्रष्टाचारमुक्त सरकार हा भाजपाचा संकल्प असल्याचं केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी म्हटलं आहे. धुळे जिल्ह्यात शिरपूर इथं आयोजित सर्वांची साथ सर्वांचा विकास या संमेलनात ते बोलत होते. सर्व समाज घटकांना निराशेच्या वातावरणातून बाहेर काढून एक नवी आशा आणि नवी दिशा देण्याचं काम भाजपा सरकारनं केल्याचं त्यांनी सांगितलं. कोळसा आणि स्पेक्ट्रम लिलाव पारदर्शकतेनं करून सरकारी तिजोरीत 2 लाख कोटी रुपयांची भर घातल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. अटल पेन्शन योजना, पंतप्रधान विमा योजना आणि उज्ज्वला योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं ते यावेळी म्हणाले. मुंबईतल्या प्रभादेवी इथल्या सिद्धिविनायक मंदिरात उद्याच्या अंगारक संकष्टीकरता जय्यत तयारी झाली आहे. आज मध्यरात्री 1:30 वाजल्यापासून मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं होईल आणि पहाटे 3:15 वाजता काकड आरती होईल. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या खाण्यापिण्याची, प्रसादाची तसंच राहण्याची सोय साने गुरुजी मंडपात केली आहे. तसंच भाविकांना व्यवस्थित दर्शन मिळावं म्हणून महिला आणि पुरुषांच्या वेगवेगळ्या रांगेची सोयही केली आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी 150 ते 200 पोलीस तैनात करण्यात आले असून CCTV कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. अंगारक संकष्टी असल्यामुळे राज्यभरातून 10 ते 12 लाख भाविक दर्शनासाठी येण्याची अपेक्षा सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे कार्यकारी अध्यक्ष संजीव पाटील यांनी व्यक्त केली.
भाविकांची गर्दी पाहता भाविक पूर्वीच्या ज्या काही रांगा, पूर्वीची जी काही सोय केली होती त्याच्यामध्ये बदल झालेले आहे. काही ठिकाणी आपण भाविकांसाठी मंडपाची व्यवस्था वेगळ्या वेगळ्या ठिकाणी केलेली आहे. नरदुल्ला टँकचा आपल्याला काही भाग MSRDCनी दिलेला आहे. त्याच्यातला आपल्याला 4000 भाविकांची सोय होईल अशी नरदुल्ला टँकमध्ये आपण 100 बाय 150चा मंडप आणि टाकलेला आहे. त्याच्यामध्ये एकाच वेळी 4000 भाविक उभे राहू शकतात किंवा बसू शकतात. त्याचप्रमाणे दुसरा मंडप जो आहे तो साने गुरुजी उद्यानामध्ये आहे. त्याची कॅपॅसिटी जी आहे ती 80 बाय 80 फूटचा असून त्याच्यामध्ये 5000 भाविक एकाच वेळेस सामावू शकतील अशी सोय केलेली आहे. पण पूर्णतः घाणेकर मार्गचा जो फुटपाथ आहे त्या ठिकाणी आपण 3 रांगा तयार केल्या असून त्याच्यावर पावसाळी शेड टाकण्यात आलेली आहे. 11,000 स्त्रिया भाविकांची सोय मंडपाखाली केलेली आहे.
महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या पु ल देशपांडे यांचा आज स्मृतिदिन. साहित्य, संगीत, नाटक, चित्रपट, वक्तृत्व, लेख आदी क्षेत्रात ज्यांना अभिव्यक्तीची अमृतसिद्धी साध्य झाली होती आणि ज्यांची साठवण मराठी जनांनी अनंत काळासाठी मनामनात करून ठेवली आहे असे आनंदयात्री म्हणजे पु ल देशपांडे.
माझ्या शेजारी बसलाय तो माझा धाकटा भाऊ उमा. हा फोटो पाहिल्यावर अशी की 5-6 वर्षाची एवढी बालमैत्रीण आधी पटकन हसली आणि मला म्हणाली, भाई काका, लहानपणी सुद्धा तुम्ही इतकेच बावळट दिसत होता. इतकेच हा, म्हणजे प्रथम दर्शनी हसू फुटवण्याचा माझा गुण हा अजूनही टिकून राहिलेला दिसतोय. अहो, व्यंगचित्रकार तर माझे व्यंगचित्र काढायला अतिशय उत्सुक आहे. हसवण्याचा गुण एवढंच भांडवल देऊन ब्रह्मदेवाने इहलोकी आमची रवानगी केलेली दिसते. उद्या समजा वर गेल्यानंतर ब्रह्मदेवाने मला विचारलं की वत्सा पुरुषोत्तमा, तुला हे भांडवल देऊन मी खाली पाठवलं, त्यातून तू लोकांना काय दिलंस ते मला कथन कर. तर मी त्या ब्रह्मदेवाला सांगेन की ब्रह्मदेवा, मी लोकांना काय दिलं याचा मी कधीही हिशोब ठेवलेला नाही, पण लोकांनी मला जे काही दिलं ते मिळणं तुम्हा देवांच्या बापाच्या सुद्धा नशिबात नाही. लोकांनी मला त्यांच्या जवळची एक बहुमोल वस्तू दिलेली आहे, ती म्हणजे त्यांचं हास्य.
पुलंनी एकूण 14 एकांकिका लिहिल्या. ती फुलराणी, तुझे आहे तुझपाशी, मी सुंदर सुंदर मी होणार, बटाट्याची चाळ अशी उत्तमोत्तम नाटकं लिहिली. पुलंच्या साहित्यातून त्यांची अचाट निरीक्षण शक्ती, अनलंकृत प्रवाही संवादात्मक भाषाशैली, मराठी आणि संस्कृत भाषेवरील प्रभुत्व, संदर्भ श्रीमंती, भाषेतील लवचिकता, नाविन्य, भावस्पर्शी लिखाण आणि निखळ निर्व्याज विनोद, समोरच्या व्यक्तीमधल्या चांगल्या गोष्टी ओळखून त्या इतरांना सांगण्याची दुर्मिळ क्षमता पुलंकडे होती. वाऱ्यावरची वरात, बिगरी ते मॅट्रिक यासारखे त्यांनी सादर केलेले नाट्यप्रयोग तसंच एकपात्री प्रयोग पाहणं म्हणजे नाट्यरसिकांना केवळ मेजवानीच असे. अवघ्या महाराष्ट्रावर प्रदीर्घकाळ आनंदाची उधळण करणारा हा आनंदयात्री जरी जग सोडून गेलेला असला तरी त्यांचं अस्तित्व आजही मराठी मनात शाबूत आहे.
लहानपणी माझी पेटी ऐकताना बालगंधर्वांनी मान डोलावलेली पाहून माझ्या आई वडिलांना धन्यता वाटली तर त्याच्यात काही आश्चर्य नाही, साहजिकच आहे. पण दुसऱ्याच दिवशी फडके मास्तर म्हणून गणिताचे मास्तर असूनही अतिशय प्रेमळ असे एक शिक्षक आम्हाला पार्ले टिळक विद्यालयात मिळाले. त्याने मला भर वर्गात सांगितलं.
आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. पुणे शहर आणि उपनगरात आज पावसाच्या सरी बरसल्या. मुंबई शहर आणि उपनगरात तुरळक ठिकाणी तर ठाणे आणि पालघरमध्येही मेघगर्जनेसह हलका पाऊस झाला. उस्मानाबाद, यवतमाळ आणि नागपूरमध्ये काल रात्री पाऊस झाला. अकोल्यातही रात्री रिमझिम पाऊस झाला. पातूर तालुक्यातल्या काही गावांमध्ये जोरदार पावसामुळे बंधारे भरले आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीसह काही ठिकाणी रिमझिम पाऊस झाला. अमरावती, बीड, नाशिक या जिल्ह्यांसह लातूरमधल्या रेणापूर तालुक्यातही आज पाऊस झाला. येत्या 24 तासात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याची तसंच पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासात मुंबई आणि परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल जाहीर करावा, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. ज्या राज्यांनी कृषी कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे त्या राज्यांनी यासाठी आवश्यक निधीची तरतूद स्वतः करावी, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं स्पष्टीकरण. देशातील रखडलेले ऊर्जा प्रकल्प पुनरुज्जीवित करण्यासाठी सरकारची पावलं, केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल. केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून समाजातल्या सर्व घटकांचं सक्षमीकरण करण्याचं उद्दिष्ट, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज. आणि आनंद यात्री महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांचा आज स्मृतिदिन. अष्टपैलू व्यक्तिमत्वाला शतशः अभिवादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.